सुडाचा स्फोट, कार्यालयावर घुसून हल्ला, महिलेसह कर्मचाऱ्यांना मारहाण. दिल्ली गेट परिसरात हल्ला, गाड्यांची तोडफोड, कर्मचारी रक्तबंबाळ. दिल्ली गेट परिसर शहरातील दिल्ली गेटजवळील मेहतर कॉलनीत आज पुन्हा एकदा दहशतीचा विस्फोट झाला. जुन्या वादातून सूड घेण्यासाठी तीस जणांच्या टोळक्याने थेट हल्ला केला. हातात लाकडी दांडे, तलवारी आणि लोखंडी रॉड घेऊन अराजक टोळकं थेट कार्यालयात घुसलं आणि प्रचंड तोडफोड सुरू केली. गाड्यांची मोडतोड, ऑफिस फर्निचर उद्ध्वस्त. या हल्ल्यात जिंतू चव्हाण, रोहन चव्हाण, त्यांच्या पत्नी आणि इतर कर्मचारी गंभीर जखमी झाले. सर्वजण रक्तबंबाळ अवस्थेत जिल्हा रुग्णालयात दाखल आहेत. परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांमध्ये भीतीचं सावट आहे. tofkhan police घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी आरोपींना तात्काळ अटक करावी अशी जोरदार मागणी केली आहे.
माझं नाव आहे जितेंद्र सुरेश चव्हाण. मी राहणार दिल्ली गेट म्युनिसिपल कॉलनी. आमच्या इथे पवन पवार व त्याचे साथीदार पी पी कंपनी म्हणून भरपूर फेमस आहेत आणि त्यांनी यामागे बी आमच्यावर नऊ ते दहा वेळा मारहाण केलेली आहे. आज दोन दिवसापूर्वी त्यांची जत्रा होती. जत्रा निमित्त फक्त त्यांचा डी जे हटवला सांगितल्याचा रागावरून त्यांनी सांगितलं का आमची मिरवणूक झाल्यावर आम्ही तुमचा काटा काढणार. आम्ही अशी तक्रार तोफखाना पोलीस स्टेशनला परवा दिवशी दिली होती आणि संरक्षण बी मागितलं होतं. पण आम्हाला आज आहे ना अचानकपणे आम्ही आमच्या ऑफिसमध्ये कामकाज करत बसलो असताना ते राहुल रोखले, प्रशांत दळवी, किरण भुजबळ, किरण जरे, गणेश भुजबळ, पवन पवार, हर्षल सारसर, शिव पवार, आणखीन आदित्य सकट असे बरेच कमीत कमी पंचवीस ते तीस जणांनी लात आणि दांडक्याने आमचे ऑफिसचा दरवाजा तोडून आम्हाला मारण्याचा प्रयत्न केला. आम्ही वेळोवेळी दरवाजा बंद नसता केला तर आज आमच्यातलं कोणी एकही बजावलं नसतं. ची मागणी आहे का जोपर्यंत पवन पवार आणि त्याचे साथीदार जे आमचे सी सी टी व्ही फुटेजमध्ये आलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी आमच्या दाराला मारहाण केली, ज्यांच्या लाकडे दांडे बिंडे होते, जे कोणी मारहाण करत होते त्यांना सगळ्यांना अटक झाल्या.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.